वर्षानुवर्षेपासून आपले क्षेत्र समजून उत्पन्न घेत असताना कागदोपत्री नकाशात मात्र ते आपले नसून आपले शेतक्षेत्र हे दुसऱ्या शेतकऱ्याच्या ताब्यात तर त्याचे क्षेत्र आपल्या ताब्यात अशा जमिनी कसत असल्याचे दोघेही शेतकऱ्यांच्या नकाशावरून निदर्शनास येताच दोघेही शेतकऱ्यांनी कोणताही वादविवाद नकारात्मक दृष्टिकोन न ठेवता जमिनीची अदलाबदल करून घेण्याचे तहसीलदार विजय बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठरविले आणि शेतकरी सलोखा योजनेअंतर्गत त्यांच्या जमिनी एकमेकांच्या नावे उतार्यावर पलटवून घेण्यात आल्याची विशेष बाब Bhadgaon तालुक्यातील वरखेड शेत शिवारातील गट नंबर चोपन्न व छप्पन्न बाबत घडल्याची माहिती आज दिनांक तेरा जुलै शनिवार रोजी सकाळी आठ वाजता शेतकऱ्यांनी दिली आहे. Bhadgaon तालुक्यातील वरखेड शेत शिवारातील गट नंबर चोपन्न हे प्रभाकर सखाराम पाटील व गट नंबर छप्पन्न हे भालचंद्र सखाराम पाटील यांचे क्षेत्र एकमेकांच्या ताब्यात असल्याने व त्यांना बारा वर्षे पूर्ण झाले. सलोखा योजनेअंतर्गत दोन्ही लाभार्थींनी आपले क्षेत्र एकमेकांच्या ताब्यात देत रीतसर कागदोपत्री सर्व पूर्तता दिनांक बारा जुलै शुक्रवार रोजी Bhadgaon तहसील कार्यालयात तहसीलदार विजय बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली करून घेत सहाय्यक दुय्यम निबंधक पवार साहेब यांनी संपूर्ण प्रक्रिया पार पाडली. या कामी मंडळ अधिकारी गिरड येथील दिनेश एंडे व तलाठी वरखेड येथील पी के पाटील यांनी सदर योजनेच्या कामी परिश्रम घेऊन महत्त्वपूर्ण भूमिकाही पार पाडली. सदरचे प्रकरण दस्त गजेंद्र परदेशी स्टॅम्प वेंडर यांनी तयार करून नोंदणी केली आहे. यामुळे दोन्ही शेतकऱ्यातील अनेक प्रश्न कोणताही वाद न उद्भवता मार्गी लागले आहेत. Bhadgaon तालुक्यात असे वादग्रस्त प्रकरण समोर आल्याने Bhadgaon तहसीलदार यांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालत शांततेत सर्व काही घडवून आणले. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याने तहसीलदार विजय बनसोडे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.